देशवासियांना अयोध्येतल्या ram mandir उद्घाटनाचे वेध लागले आहेत. येत्या बावीस जानेवारीला ram mandir जनतेसाठी खुलं होईल. या ऐतिहासिक सोहळ्यासाठी देशातील काही प्रतिष्ठित व्यक्तींना ram mandir न्यासाकडून आमंत्रित करण्यात आलंय. मात्र त्यावरून राज्यातील राजकारण चांगलंच तापलंय. उद्धव ठाकरेंना मंदिर उद्घाटनासाठी निमंत्रण देण्यात आलं नसल्यामुळे ठाकरेंच्या पक्षानं भाजपवर टीकेची राळ उठवली आहे. तर इकडे मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना उद्घाटनासाठी आमंत्रित करण्यात आल्याची चर्चा आहे. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांनी केलेल्या या वक्तव्यामुळे पुन्हा एकदा राजकीय वादाला तोंड फुटलंय.
केंद्र सरकारला जे वाटतं आहे ते व्ही I P यादीमध्ये आहेत, त्यांना जे अपेक्षित आहेत ते त्या ठिकाणी जाणार आहेत आणि म्हणून त्यांनी राज ठाकरेंना दिलेलं आहे, उद्धवजींना दिलेलं नाही आहे, कोणाला दिलं आहे काय हा त्यांचा प्रश्न, केंद्र सरकारचा प्रश्न आहे, जे सातत्याने राम मंदिरावर टीका करतात आणि म्हणून मला वाटतं त्यांनी वाईट वाटून घेण्याची गरज नाही आहे. आणि खरंच त्यांचं योगदान काय आहे त्यांनी एखादा दुसरा फोटो दाखवून हे आम्हाला जनतेला त्या ठिकाणी दाखवावं.
ram mandir उद्घाटनावरून भाजप आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात सामना रंगलाय.
उद्धव ठाकरे यांना कोणी निमंत्रण देण्याची गरज नाही आम्हाला. तुमच्या आधीपासून आम्ही अयोध्येत आहोत. आता अशोक सिंघलजी नाही आहेत विश्व हिंदू परिषदेचे, त्यांना विचारा अशोक सिंघलजी यांच्या मातोश्रीवर कशा बैठका होत होत्या राम मंदिराच्या लढ्यासंदर्भात, तेव्हा भारतीय जनता पक्ष कुठेच नव्हता. तेव्हा आज जे बोलतायत त्यांना बोलू द्या. आज त्यांना जो राजकीय इव्हेंट करायचा तो करू द्या.
खरं तर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर राज्यातील राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलून गेली आहेत. उद्धव ठाकरेंनी काँग्रेसच्या साथीनं सत्ता स्थापन केली तर राज ठाकरेंची भाजपशी जवळीक वाढली होती. गेल्या चार वर्षात राज्यातील भाजपच्या सगळ्या वरिष्ठ नेत्यांनी अनेकदा राज ठाकरेंच्या निवासस्थानी पायधूळ झाडली आहे. त्यावरून भाजप मनसे संभाव्य युतीची चर्चाही रंगली होती. आता लोकसभा निवडणूक तोंडावर आली आहे. राज ठाकरेंनी लोकसभा निवडणुकीसाठी तयारीही सुरू केली आहे. अशातच राज ठाकरेंना ram mandir उद्घाटनाच्या निमंत्रणावरून राजकीय चर्चेला उधाण आलंय. राज्यात उद्धव ठाकरे आणि भाजपतील राजकीय संघर्ष शिगेला पोहोचलाय. आता ram mandir उद्घाटनाच्या निमित्तानं ठाकरे आणि भाजप पुन्हा एकदा आमने सामने आले आहेत. राज ठाकरेंना उद्घाटनाचं निमंत्रण देऊन उद्धव ठाकरेंना डिवचण्याचा प्रयत्न तर नाही ना, अशी चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. Bureau report, news eighteen Lokmat.